न वहां कोई हमारी सीमा में घुस आया है, न ही कोई घुसा हुआ है, न ही हमारी कोई पोस्ट किसी दूसरे के कब्जे में है।
मोदींचं हे वक्तव्य साफ खोटं आहे. एकीकडे मोदीजी चीनला लाल डोळे दाखवण्याचं आश्वासन देतात, परंतु दुसरीकडे मात्र चीनच्या घुसखोरीकडे कानाडोळा करतात. मोदी सरकारचं पहिलं पर्व असो की दुसरं पर्व, दोन्हीही पर्वात चीनने भारतीय हद्दीत मोठ्या प्रमाणात घुसखोरी केली. परंतु तिसऱ्या पर्वातही पहिल्याच 100 दिवसात चीनने त्यांच्या कुरापती सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळतंय. जुलै 2024 मध्ये चीनने पँगाँग सरोवरावर थेट पूलच उभारला. ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीत अरुणाचल प्रदेश भागात चीन 60 किलोमीटरपर्यंत आत शिरलेलं असून या भागात स्वतःचं सैन्य देखील तैनात केलं आहे. चीनने लडाखच्या हद्दीत घुसून हेलिपॅड, शेकडो गावं वसवली आहेत. चीन अरुणाचल सीमेवर सातत्याने घुसखोरी करीत आहे. इतकेच नव्हे तर अरुणाचल चीनचेच आहे असा त्यांचा दावा आहे. परंतु यावर मोदी सरकार मात्र मौन बाळगून आहे. पंतप्रधान मोदीजी जगभ्रमण करतात, पण त्यांना भारताच्या सीमांची काळजी घ्यायला वेळ नाही. जे देशाच्या सीमा सुरक्षेकडे दुर्लक्ष करतात अशा मोदी सरकारची चाकरी करणाऱ्या राज्यातील महायुती सरकारला महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.